एकरे प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमार आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ. फक्त बैलून सर दोन बातम्या दोन गोडे विजय यांना मध्ये जोर पाहिजे लवकरात लवकर जोर द्या.
जय हनुमान प्रसन्न मनीषी सिद्धी सुरेश शेठ पाटील व सिद्धेश जगताप नवाळे व बनशा ग्रुप विंदेवर यांचा लक्षा बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, आपलं अभिनंदन. राजवीर पप्पू शेठ जगताप व पीजेके ग्रुप सासरवाडी यांचा घरचा साथ लक्षा पाहिला बघा गुलालाचे मानकरी दोनशे रुपयाचे इनाम आलेले. बघा बिंजोरचे महत्वपूर्ण गाडी थोडा स्वाद पडण्यासाठी सज्ज आहे. समोरचे प्रेक्षक सावचित दामा. उजवीला सुंदर गाडी पडणारे मुंबईचा कोहिनूर पडणारे हरण्या यशासोबत राममोहन जोशी मानेगावकर बादले. तिथे देखील डावीला सुंदर गाडी पडणारे जितू शेठ मानेरकर व मुकुंद शेठ ठोंबरे येलकोणी भिवंडी खोनेगावकरांचा पबजी आणि त्याच्यासोबत यस सारसर खोपोलीकरांचा राणा आहे. आणि गाड्या सुटल्या बघा, गाड्या सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. चार बैल दोन ड्रायव्हर बघा कसा धुरला उडतो मैदानामध्ये. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. गोलंदाज बिंजोरच्या गोलाचा मानकरी लक्ष द्या समोर गती आहे. समोरच्या प्रेक्षकांना विनंती, सावचित्त धामा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 आणि अखेर लढत झाली आणि निर्वाज वर्चस्व. आता जरा शर्तीमध्ये भावी साहेब धन्यवाद. यवन जोडी पाली बघा मैदानामध्ये. सध्या तरी बिंजोड खेळामध्ये या जोडीची चर्चा आहे. यसू सासन खोपोलीकरांचा राणा आणि त्याच्यासोबत जितू शेठ मानेरकर मुकुंद शेठ ठोंबरे खोनेगावकरांचा पबजी बिंजोरच्या गोलाचे मानकरी.